समर्थ. आपल्या घरात कुणाचं कुणाशी जमत नाही, पतीचं पती पत्नीचे सतत वाद होतात, मुलं सुद्धा आपल्यासोबत सतत भांडत असतात, चिडचिड करतात, दात खातात, ओरडतात, आरडतात. असं जर तुमच्या घरात होत असेल तर तुम्हाला या सर्वपित्री अमावस्येला संध्याकाळी साडेसहा वाजता अतिशय साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा तर तुम्हाला संध्याकाळी एक मातीचं भांडं किंवा पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला दोन अखंड लवंग घ्यायचे आहेत, एक मिरा घ्यायचा आहे, थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे आणि त्यासोबत भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि तो आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला संध्याकाळी साडेसहा वाजता जाळायचा आहे. जाळताना तुम्हाला पितृअष्टक आहे येत असेल अवश्य म्हणा, नसेल तर यूट्यूबला थोडंसं मोठ्या आवाजात लावा, मुख्य दरवाजा उघडा ठेवा. याने आपल्या घरातील प-, प्रखर पितृदोष जातो, नजरदोष जातो, जे आपल्या घरातील भांडणं आहेत, वादविवाद आहेत, कटकट आहेत ते सुद्धा जातात. कारण आपल्याला आपले जे पितर आहेत ते आता पृथ्वी तलावरून स्वर्गामध्ये जाणार आहेत, मग त्यामुळे ते जाताना आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते, घरात कशाची कमतरता राहत नाही. अतिशय साधा अतिशय प्रभावी उपाय आहे, निश्चित करावा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.